नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. <coughs> सॉरी, येणारी जी शिक्षक भरती परीक्षा आहे या शिक्षक भरती परीक्षेसाठी आपण इथे काही लेक्चर सिरीज कंडक्ट करत आहोत. बेस्ट पुस्तकं तुम्हाला इथे मी सिलेक्ट करून दिलेले आहेत. पाठीमागं जो आपण बुक रिव्ह्यू घेतला होता तर त्या बुक रिव्ह्यूसाठी विद्यार्थ्यांचे बरेच मेसेजेस पण आहेत. तर याच पुस्तकामधून बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राची तयारी तुम्ही करा. डेफिनेटली तुम्हाला हा जो पार्ट आहे पेपरमधला खूप चांगला मार्क्स देऊन जाईल. ठीक आहे, तर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा असा भाग आहे पेपरमधला की बाकीच्या घटकावरचे मार्क्स तर सगळ्यांनाच मिळणार आहेत, विचार करा. पण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र जिथं तुमच्या कॉन्सेप्ट क्लिअर असणं फार महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांची चूक काय होते इथं माहिती आहे की आपलं डी एड बी एड झालेलं आहे, आपल्याला तो सब्जेक्ट होता आणि त्याच्यामुळे त्या सब्जेक्टची इतकी काही तयारी करायची गरज नाही. हा जो गैरसमज आहे हा गैरसमज तुम्ही काढून टाका. ठीक आहे, ओके. कारण डी एड बी एला ज्या प्रकारचे प्रश्न विचारत होते ती पद्धती वेगळी होती आणि इथं जे प्रश्न विचारतात ती पद्धती वेगळी आहे. त्याच्यामुळं बेस्ट क्वालिटी असलेले बुक्स वापरा आणि हा जो घटक आहे हा घटक चांगला प्रिपेअर करा. ठीक आहे, तर याच्यामध्ये वाढ आणि विकास, आता याच्यामधले सगळेच घटक आपण नाही घेऊ शकत. तुम्हाला काल मी पुस्तक दाखवलं होतं, दोन पार्ट आहेत पुस्तकामध्ये. जेवढ्या लवकर पॉसिबल होईल तेवढ्या लवकर पुस्तक घ्या, म्हणजे तुमच्या अभ्यास आणि रिव्हिजन वेळेत पूर्ण होईल. याच्यामधले काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत ज्याच्यावरती हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन असतातच. तर असे टॉपिक्स आपण इथं थोडंसं सिरीजप्रमाणे घेणार आहोत. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करण्याचा फायदा काय होतो तर लेक्चर जसे अपलोड होतात तसं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जातं. ठीक आहे, तर जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहेत ही आहे आपली ऑफिशियल वेबसाईट. या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन जी पुस्तकं आहेत ना तुमच्या परीक्षासाठी जी नवीन पुस्तकं आलेली आहेत, ज्या नवीन एडिशन आहेत त्या तुम्हाला इथं मिळून जातील. तुम्ही अदर एक्झाममध्ये जावा, अदर एक्झाममध्ये तुम्हाला education T E T oblique TET हा एक ऑप्शन मिळतो. या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर आत्तापर्यंत जेवढे काही आपले बुक्स लॉन्च झालेले आहेत सगळी पुस्तकं तुम्हाला इथं मिळून जातील. पहिलंच पुस्तक तुम्हाला इथं मिळत आहे सेट नेट, टी ई टी आणि टेट. बघा काही एक्झाम अशा आहेत म्हणजे केंद्रप्रमुख भरती असेल, सेटची परीक्षा असेल, टेटची असेल, टी ई टीची असेल, बराच सिलेबस जो आहे ना तो ओव्हरलॅप होतोय, त्याच्यामुळं ही पुस्तकं बऱ्याच एक्झामसाठी उपयोगी पडतात. बरोबर. महा टी ई टी पेपर एक आणि दोन हे पुस्तक मी तुम्हाला पाठीमागं पण दाखवलं होतं, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. पण हे पुस्तक आहे याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपर, माइंड मॅप सगळं काही मिळत आहे. बरोबर, ओके, क्लिअर. तर हे पुस्तक मी तुम्हाला दाखवलेलं होतं. हे पुस्तक एक तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं मराठी शब्दसंग्रहाचं पुस्तक आहे.
शिक्षक अभियोग्यता तयारी महाटेट विशेष कल आवड समायोजन आणि व्यक्तिमत्व. ओके, त्याच्यानंतर अत्यावश्यक अंकगणित आहे. सायन्ससाठी तुम्ही जनरल सायन्स वापरू शकता Ksagarचं, जे मराठीमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आहे, शैक्षणिक नवविचार, विचार प्रवाह, म्हणजे तीन चार एक्झामसाठी एकच पुस्तक सिलेबस ओव्हरलॅप होतो, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं भरपूर पुस्तकं मिळून जातील. तर याच्यामध्ये आत्ताचं जे मी पुस्तक तुम्हाला दाखवलं किंवा तुम्ही सामान्य विज्ञानासाठी हँडबुक घेऊ शकता. आणि ज्यांचं गणित वगैरे कच्चं आहे बघा, गणित स्पर्धा परीक्षेला वेगळा विचारतात, म्हणजे तुमची जी परीक्षा आहे ना स्पर्धा परीक्षा टाईपच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला की आपला सगळा अभ्यास झाला आहे किंवा मला सगळं येतं हे थोडंसं जे गैरसमज आहे हा गैरसमज तुम्ही मनातून काढून टाका, ठीक आहे. ओके, चला तर आपण घेतोय मानसशास्त्र वाढ आणि विकास. आता सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का, जेव्हा वाढ आणि विकास हा टॉपिक स्टार्ट केला जातो बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की इलेवन्थ आणि ट्वेल्थ स्टँडर्डची पुस्तकं असतील ना तर ती वापरली तर सफिशियंट होऊन जातं, पण असं नाही आहे. लक्षात घ्या, तुम्हाला खूप सारे क्वेश्चन जी क्वेश्चनची मांडणी आहे ती डिफिकल्ट बनवून दिलेली असते, त्याच्यामुळे मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलचे क्वेश्चन येतात. तर जेव्हा आपण वाढ आणि विकास हा टॉपिक स्टार्ट करतो ना तेव्हा तिथं सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागतं माहिती आहे, सुरुवातीला तुम्हाला जीवनकाल विकासाची जी क्षेत्रे आहेत, scope of life span development म्हणतो, तर याच्यावरती पण क्वेश्चन येऊ शकतो. हा भाग विद्यार्थी करत नाहीत. विद्यार्थी काय करतात, वाढ म्हणजे काय, विकास म्हणजे काय, वाढ आणि विकास याच्यातला फरक काय, बस इतकंच करतात, ठीक आहे. पण असं करू नका. आपल्याला सुरुवातीला काय करावं लागतं, जीवनकाल विकासाची जी क्षेत्रे आहेत ना तर ती क्षेत्रे अगोदर बघावी लागतात. मग जीवनकाल विकास अनेक विविध दिशाभिमुख क्षेत्रे अंतर्भूत करतो, बरोबर. जीवनकालाचा जो विकास असतो ना त्या विकासामध्ये विविध दिशाभिमुख क्षेत्र अंतर्भूत असतात आणि या क्षेत्रांवरती तुम्हाला प्रिव्हियस एक्झाममध्ये पण क्वेश्चन विचारलेले आहेत. फक्त आपल्याला माहीत नसतं की हा मुद्दा काय आहे, scope of life span development. आपण काय करतो, आपण डायरेक्ट शारीरिक विकास, फिजिकल डेव्हलपमेंट, बरोबर, कारक विकास इतकं वाचतो, पण नक्की हा मुद्दा काय आहे हे आपण समजून घेत नाही, बरोबर. तर तुम्हाला जीवनकाल विकास जो आहे ना, जो अनेक विविध दिशाभिमुख क्षेत्र अंतर्भूत करतो, याच्यामध्ये आपण जी काही विशिष्ट क्षेत्र येणार आहेत ना तर ती क्षेत्र आपल्याला इथं अभ्यासावी लागतात. डायरेक्ट वाढ आणि विकास आपल्याला करायचं नाही, बरोबर. तर याच्यामध्ये पहिलं क्षेत्र आहे शारीरिक विकास, ओके, याला आपण म्हणतो फिजिकल डेव्हलपमेंट.
आता शारीरिक विकास म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे हे किती सोपं आहे, बरोबर. शरीराचा विकास म्हणजे शारीरिक विकास असं असतं का? नाही. एक्झाममध्ये काय विचारतात बघा, शारीरिक विकास होताना काय होतं, शरीराचे विविध अवयव विकसित होतात, बरोबर. काय होतं, शरीराचे विविध अवयव विकसित होतात, ज्याच्यामध्ये आपला मेंदू आहे, आपली मज्जासंस्था आहे, हात हातापायाचे स्नायू असतील, ज्ञानेंद्रिय असतील, पंचेंद्रिय असतील, तर यांच्या संवेदना, या सगळ्याचा विकास कशामध्ये होतो, या सगळ्याचा विकास होतो फिजिकल डेव्हलपमेंटमध्ये. Okay, clear. इथं एवढा साधा तर क्वेश्चन तुम्हाला विचारणार नाहीत की शारीरिक विकास होताना खालीलपैकी कोणत्या कोणत्या बाबींचा विकास होतो, एवढं सोपं आयोग विचारत नसतो किंवा जे काही एक्झाम तुमची कंडक्ट केली जाते विचारत नसतात. ठीक आहे, ओके. बघा, व्यक्ती विकासावर परिणाम होतो का? हा जो शारीरिक विकास आहे ना, उदाहरणार्थ शरीराचे विविध अवयव विकसित होत आहे, मेंदू विकसित होतोय, तुमची मज्जासंस्था विकसित होतीये, तुमचे ज्ञानेंद्रिय विकसित होत आहेत, बरोबर. याचा व्यक्तीच्या विकासावरती परिणाम होतो का हो? डेफिनेटली होतो. म्हणजे आपण काय म्हणू शकतो की शारीरिक विकासाचा व्यक्तिमत्व विकासावर परिणाम होतो होतो लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे हे सगळं लक्षात न ठेवता आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे की फिजिकल डेव्हलपमेंट किंवा शारीरिक विकासाचा व्यक्तीच्या विकासावर परिणाम होतो आणि आपल्या शारीरिक गरजा, अन्न, पाणी ह्या किंवा झोप, झोप सुद्धा आपली गरजच आहे, बरोबर. या सगळ्या गरजा कशावरती परिणाम करतात, वर्तनावरती परिणाम करतात, बरोबर. म्हणजे थोडक्यात काय, इनडायरेक्ट आपण काय म्हणू शकतो, शारीरिक विकासाचा परिणाम वर्तनाशी सुद्धा होतो, बरोबर, किंवा वर्तनावर पण होतो. कारण का, जर शारीरिक विकास नाही झाला तर व्यक्ती विकास नाही होत, जर व्यक्ती विकास नाही झाला तर त्याचा वर्तनावर परिणाम होतो, बरोबर. म्हणजे तिन्ही गोष्टी एकमेकाशी को रिलेट आहेत हे इथं तुम्हाला समजून घ्यायचं आहे, बरोबर. कॉन्सेप्ट क्लिअर करण्यावर आपला जास्त भर इथं असला पाहिजे. ओके, नेक्स्ट बघा, जर तुमचा आहार निकृष्ट असेल तर या निकृष्ट आहाराचा आपण म्हणतो ना स्टंटिंग असेल, कुपोषित बालक, बरोबर. तर इथं आहार निकृष्ट असेल तर मानवाच्या वाढीवर विकासावर परिणाम होतो. त्याचप्रमाणे वयोमानानुसार इथं जर बघितलं आपण ऑब्लिक, इथं शारीरिक कार्यशीलता जी आहे ना ती कमी होत जाते, बरोबर आहे. वयोमानानुसार शारीरिक कार्यशीलता कमी होत जाते, बरोबर. मग या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण कशामध्ये करतो, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण जीवनकाल विकासामध्ये करतो. I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. आता या सगळ्यामधून महत्त्वाचं काय आहे माहिती आहे, शारीरिक विकासाचा परिणाम व्यक्ती विकासावर होतो आणि व्यक्ती विकासाचा परिणाम वर्त वर्तनावरती होतो किंवा वर्तन विकासावरती होतो. म्हणून आपण इथं काय म्हणतो की शारीरिक विकासाचा परिणाम वर्तनावरती होतो. Okay, clear? I hope पहिलं क्षेत्र तुम्हाला इथं समजलं असेल. नेक्स्ट आपण पुढे जाऊया. पुढे बघा, बौद्धिक विकास, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याचा अर्थच विद्यार्थ्यांना समजत नाही. बौद्धिक विकास बघा, वाढत्या वयानुसार व्यक्तिमत्वामध्ये काय होतात, विविध विकसनशील बदल होतात. सेंटेन्स समजून घ्या. जसं जसं वय वाढतंय तसं तसं व्यक्तिमत्वामध्ये काय होतात, विविध विकसनशील बदल होतात, बरोबर. आणि हे बदल कशावरती परिणाम करतात किंवा प्रभाव करतात, बौद्धिक क्षमतांवरती प्रभाव करतात. Okay, clear? मग बौद्धिक, वैकासिक, अध्ययन, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, समस्या निराकरण क्षमता या सगळ्या क्षमता माणसाच्या विकासावर कसा कसा परिणाम करतात, प्रभाव टाकतात याची चाचणी करतात, बरोबर. म्हणजे बौद्धिक विकास जो आहे तर हा बौद्धिक विकास तुमचा अध्ययन, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, समस्या निराकरण क्षमता या सगळ्या क्षमता माणसाच्या विकासावर कसा कसा परिणाम करतात, कसा प्रभाव टाकतात याची चाचणी करतात, बरोबर. तसेच समस्या निराकरण क्षमता ह्या व्यक्तीच्या जीवनात कालांतरानुसार काय होतात, कशा बदलत जातात याचा अभ्यास आपण बौद्धिक विकासामध्ये करतो, बरोबर. समजलं? तर बौद्धिक विकास समजणं फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये हे जे मुद्दे दिलेत ना तुम्हाला मध्ये, याच्यावरती क्वेश्चन आहे, समस्या निराकरणावरती क्वेश्चन आहे. क्वेश्चन पेपर काढून बघा. जर क्वेश्चन पेपर तुमच्याकडे नसतील तर आपल्याच पब्लिकेशनचं आत्तापर्यंत तुमचे जेवढे पेपर झालेले आहेत सगळ्या पेपरचं एक बंच तुम्हाला मिळेल, पुस्तक तुम्हाला मिळेल विथ एक्सप्लेनेशन, ठीक आहे, ओके. तर हे झालं दुसरं क्षेत्र बौद्धिक विकास. थर्ड आपण बघूया, तिसरं आहे व्यक्तिमत्व आणि सामाजिक विकास. बघा आता प्रत्येक व्यक्तिमत्व व्यक्तीमध्ये काही विशेष लक्षणं असतात, बरोबर. लक्षणं म्हणजे त्याला आपण गुण अवगुण म्हणू शकतो, स्वभाव म्हणू शकतो, लकबी म्हणू शकतो किंवा सवयी म्हणू शकतो. तर प्रत्येक व्यक्तीमध्ये असणाऱ्या विशेष लक्षणांमुळे काय होतं, एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीपेक्षा वेगळा असतो, बरोबर. स्वभाव सारखे नसतात किंवा गुण सारखे नसतात वगैरे वगैरे. मग संपूर्ण जीवनकालाच्या अवधीमध्ये ही जी विशेष लक्षणं आहेत ना, या लक्षणामध्ये स्थिरता आणि बदल होत असतात. म्हणजे बघा, परिस्थिती माणसाला बरंच काही शिकवते असं म्हणतात. मग आपण म्हणतो की स्वभावाला औषध नाही, बरोबर. पण कधी कधी परिस्थितीमुळे एखाद्या माणसाचा स्वभाव बदलू शकतो. एखादा असा मोठा इन्सिडन्स घडतो की खूप बोलणारा माणूस अचानक शांत होऊन जातो, बरोबर. म्हणजे एक्झाम्पल मी देते तुम्हाला इथं. तर इथं जे तुम्हाला सांगितलेलं आहे की नाही ही विशेष लक्षणं, तर या विशेष लक्षणांमध्ये स्थिरता आणि बदल होतात किंवा होत असतात आणि याचा अभ्यास म्हणजे काय, व्यक्तिमत्व विकास, बरोबर. विशेष लक्षणं व्यक्तीमध्ये असणारी जी विशेष लक्षणं आहेत याच्यामध्ये स्थिर आणि स्थिरता आणि बदल होत असतात आणि या सगळ्याचा अभ्यास आपण कशामध्ये करतो, या सगळ्याचा अभ्यास आपण व्यक्तिमत्व विकासामध्ये करतो, बरोबर. आणि व्यक्तींची इतरांबरोबर होणारी परस्पर क्रिया आणि संबंध याची वाढ होते, याच्यामध्ये बदल होतो आणि जीवनकालामध्ये ते संबंध जे असतात ना किंवा परस्पर संबंध असतात ना, तर याचा देखील अभ्यास आपण इथं करतो, ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर थर्ड बघा, जीवनकालात सॉरी हे आपले तीन क्षेत्र झाली, बरोबर. ही आपली तीन क्षेत्र झाली, अ, ब आणि क. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. आता पुढचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे की जीवनकालातील वैकासिक बदलांचे विविध टप्पे. बघा, जीवनकालातील इथं स्टार करा, चुकून तीन झालेला आहे. जीवनकालातील वैकासिक बदलांचे विविध टप्पे, कालावधी किंवा अवस्था. म्हणजे आपला जीवनकाल जो आहे ना तो ढोबळमानाने खालील कालावधीमध्ये अथवा टप्प्यांमध्ये अथवा अवस्थांमध्ये विभागला गेलेला आहे. आणि आपण डायरेक्ट इथून स्टार्ट करतो, म्हणजे मी प्रिव्हियस तुम्हाला सगळं एक्सप्लेन केलं, त्याच्यावरती क्वेश्चन असतात, लक्षात घ्या. म्हणजे जीवनकाल विकास काय हे तुम्हाला कोणी शिकवत नाही, पण शिकलं पाहिजे. हे सगळे टप्पे, ह्या सगळ्या अवस्था अभ्यासाच्या आधी तो भाग अभ्यासला पाहिजे, ठीक आहे, ओके. बघा, याच्यामध्ये आपण आठ विभाग केलेले आहेत. पहिला विभाग आहे जन्मपूर्व अवस्था. आता जन्मपूर्व अवस्थेमध्ये गर्भावस्थापासून जन्मापर्यंत म्हणजे नऊ महिने, सॉरी गर्भावस्थेची जी अवस्था असते ना, नऊ महिने नऊ दिवस असं म्हणू शकतो, ठीक आहे. शैशवावस्था जेव्हा बालक जेव्हा मूल जन्मतं, बरोबर, तर जन्म ते तीन वर्ष ही आहे शैशवावस्था. पूर्व बाल्यावस्था तीन ते सहा वर्ष, मध्य बाल्यावस्था सहा ते बारा वर्ष, किशोरावस्था बारा ते वीस वर्ष, पूर्व तारुण्यावस्था वीस ते चाळीस वर्ष, मध्यम वय, आता हे बऱ्याच बुकमध्ये देत नाहीत बरं का, चाळीस ते पासष्ट वर्ष, उत्तर प्रौढावस्था पासष्ट आणि त्याच्या पुढे मृत्यूपर्यंत, ठीक आहे. काही पुस्तकामध्ये इतके टप्पे देत नाहीत, पण हे तेवढं तुम्ही समजून घेऊ शकता, याच्यामध्ये इतका काही बदल नसतो, पण जास्तीत जास्त हे आठ टप्पे जे आहेत ना, हे आठ टप्पे तुम्हाला समजून घ्यायचे आहेत आणि याच्यावरतीच तुम्हाला बरेच क्वेश्चन विचारले जातात, ठीक आहे, ओके. जीवनकालातील वैकासिक बदलांचे विविध टप्पे, कालावधी आणि अवस्था याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात.
त्याच्यानंतर बघा, इथं याच्यातला संबंध, आता हे सगळे टप्पे आपल्याला डायरेक्ट अभ्यासायचे का? अजिबात नाही, लक्षात घ्या. डायरेक्ट तुम्ही जर तेच अभ्यासाला गेले तर सगळ्यांना तेच येणार आहेत. इथं तुम्हाला खूप सारे सिद्धांत पण अभ्यासायचे आहेत, ज्याला आपण व्हॅल्यू ॲडिशनल नॉलेज म्हणतो. फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुमची एक्झाम डेफिनेटली क्रॅक होणार, कारण का इथं आपण नवीन काहीतरी कंटेंट तुम्हाला देतोय आपल्या पुस्तकामधून, बरोबर. तर जीवनकालाची वैकासिक कालावधी आपण बघितले की नाही, किंवा टप्पे आपण बघितले किती आहेत? आठ आहेत, बरोबर. आणि लक्षणीय वैकासिक बदल, आता हे आठ टप्पे आणि जो लक्षणीय वैकासिक बदल होणार आहे ना, याच्यामध्ये काय संबंध आहे ना, तो संबंध आपल्याला इथं बघायचा आहे. ओके, क्लिअर? याच्यामध्ये काय संबंध आहे ना, तो संबंध आपल्याला इथं बघायचा आहे. लक्षात घ्या, शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि व्यक्तिमत्व विकास. पुन्हा एकदा रिपीट करते, शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि व्यक्तिमत्व विकास या मानवी जीवनाच्या विकासाच्या क्षेत्रांमध्ये मानवाच्या संपूर्ण जीवनकालामध्ये कशाची भूमिका असते? विकासाची भूमिका खूप महत्त्वाची असते, बरोबर. वाढ आणि विकास आपण बघतोय, पण डिरेक्टली आपल्याला त्याच्याकडे जायचंय का नाही, तर याच्यामध्ये विकासाची भूमिका महत्त्वाची असते. मग वैकासिक तज्ज्ञ काय करतात माहिती का? वैकासिक तज्ज्ञ सर्वसाधारणपणे एका विशिष्ट कालावधीत एखाद्या विशिष्ट क्षेत्रालाच महत्त्व देतात, लक्षात घ्या. उदाहरणार्थ बघा, जन्मपूर्व अवस्थेतील अथवा किशोर अवस्थेतील जो शारीरिक विकास आहे यालाच महत्त्व देतात, बरोबर. इथं भावनिक विकासाला महत्त्व आहे का? नाही. ओके. किंवा पूर्व बाल्यावस्थेमध्ये सामाजिक विकासालाच महत्त्व देतात, उत्तर प्रौढावस्थेमध्ये सामाजिक नातेसंबंध इत्यादीला महत्त्व देतात. म्हणजे हे जे तज्ज्ञ आहेत ना, स्पेसिफिक एखाद्या अवस्थेमध्ये एखाद्या विकासालाच महत्त्व देतात. ओके, म्हणजे आपण काय म्हणू शकतो की मानवाच्या संपूर्ण जीवनकालामध्ये विकासाची भूमिका जी असते ना, ती खूप जास्त महत्त्वाची असते. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, तर संस्कृती, मित्रदेशीयता, चित्रप्रांतीयता, वंश यांचा प्रभाव आणि विकास. आता आपण या सगळ्यांचं विकासाबरोबर काय रिलेशन आहे ते बघतोय. क्वेश्चन येतात, लक्षात घ्या. फक्त आपण सिलेबस व्यवस्थित डिकोड केलेला नसतो, त्याच्यामुळे आपल्याला माहीत होत नाही की क्वेश्चन कुठून येतात, बरोबर. फॉर एक्झाम्पल, व्यक्तित्ववादावरती क्वेश्चन आहेत, लिंगभेदावरती क्वेश्चन आहेत, वांशिक आणि सामाजिक आर्थिक स्तरावरती क्वेश्चन आहेत. फक्त टॉपिक जो आहे ना, टॉपिक कशा पद्धतीनं कव्हर केला पाहिजे हे आपल्याला इथं समजत नाही. तर संस्कृती, मित्रदेशीयता, चित्रप्रांतीयता, वंश यांचा प्रभाव आणि विकास. बघा, व्यक्तीचा जो विकास आहे तो महत्त्वाचा आहे जीवनकालामध्ये, बरोबर. मग या व्यक्तीच्या विकासावरती खूप सारे घटक जे असतात ना, तर ते प्रभाव टाकत असतात आणि त्यापैकी एक घटक म्हणजे संस्कृती, बरोबर. त्याच्यापैकी एक घटक म्हणजे काय? त्याच्यापैकी एक घटक म्हणजे संस्कृती. म्हणजे वेगवेगळ्या संस्कृती आणि उपसंस्कृती मुलांचं संगोपन करण्याबाबत किंवा त्याला मोठे करण्याबाबत योग्य अयोग्य असे स्वतःचे ठरवलेले दृष्टिकोन असतात आणि हे संगोपन त्या त्या संस्कृतींनी त्या मुलाविषयी ठरवलेल्या उद्दिष्टांवरती अवलंबून असतात. लक्षात घ्या. ओके, क्लिअर? काय बोलतोय आपण इथं की वेगवेगळ्या संस्कृती, उपसंस्कृती मुलांचं संगोपन करण्याबाबत, त्यांना लहानाचं मोठं करण्याबाबत योग्य काय अयोग्य काय असे जे दृष्टिकोन त्यांनी ठरवलेले असतात ना, मग हे संगोपन त्या त्या संस्कृतींनी त्या मुलाविषयी जे काही टार्गेट ठरवलेले आहे, जे काही उद्दिष्ट ठरवलेले आहेत ना, तर त्याच्यावरती अवलंबून असतात. आणि आपण खालील गोष्टी विचारात घेतल्या तर मानवी विकासाचे आकलन आपल्या चांगल्या प्रकारे, म्हणजे मानवी विकासाचं आकलन आपल्याला चांगल्या प्रकारे होऊ शकतं, बरोबर. मग याच्यामध्ये जर आपण बघितलं तर व्यक्तित्ववाद आणि सामुदायिकता यांचा पूर्वपरिचय, पूर्वाभिमुखता यांसारखे संस्कृतीचे व्यापक घटक. दुसरा आहे लिंगभेद, तिसरा आहे वांशिक आणि सामाजिक आर्थिक स्तरामधील फरक आणि भिन्नता. क्वेश्चन पेपर काढून बघा, याच्यावरती क्वेश्चन आहे का तुम्ही क्रॉस चेक करू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. सॉरी, तर नेक्स्ट पार्ट जो आहे ना, तर तो नेक्स्ट पार्ट आपण पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर करूया. पण जेवढे विद्यार्थी हे सेशन बघतील तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही फीडबॅक नक्की द्या. जर तुम्हाला थेरीचे लेक्चर असेच डीपमध्ये कॉन्सेप्ट बेस हवे असतील तर तुम्ही फीडबॅक द्या. डेफिनेटली ही आपली सेरीज जी आहे ही सेरीज अशीच कंटिन्यू चालू राहील आणि मानसशास्त्रामध्ये तुम्हाला खूप चांगला स्कोअर करता येईल. पुस्तक घेण्याबाबत जर तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इवन मी माझा नंबर पण इथं शेअर करते, चौऱ्याण्णव झिरो चार झिरो तीन तीस त्र्याहत्तर हा माझा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता. ठीक आहे, ओके. तर सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.